नमस्कार मित्रांनो, दोन हजार चोवीसचं बजेट एक फेब्रुवारीला येणार आहे. हे बजेट यायचं बाकी आहे, परंतु याच्यातलं एक हॉट सेक्टर आहे ज्याचं नाव आहे डिफेन्स सेक्टर. ओके, म्हणजे दरवर्षी आतापर्यंत इतिहासात एकदा असं झालेलं नाही की डिफेन्स सेक्टरला कमी अलॉटमेंट झाली पैशाची. ओके, तर आता हे डिफेन्स सेक्टरमधले कुठले कुठले स्टॉक चांगले आहेत किंवा डिफेन्स सेक्टरमधले स्टॉक कुठले आहे आणि आपल्याला त्याच्यातून काही संधीचा फायदा घेता येईल का या बजेटच्या निमित्ताने, हे आपण बघणार आहोत. त्यासाठीची तयारी आपण आजच करणार आहोत. हे शेअर्स, हे स्टॉक्स आपल्याला माहिती झाले म्हणजे आपण आपल्या वॉच लिस्टवर ठेवून यांच्यामध्ये ट्रेडिंग तात्पुरत्या स्वरूपाची करू शकतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट मी तात्पुरत्या म्हटलो, तात्पुरत्या याच्यासाठी म्हटलो की मार्केट ऑल टाइम हायवर आहे. जर हाय कंडिशनमध्ये जेव्हा तुम्ही शेअर घेताय लॉंग टर्मसाठी तेव्हा जास्तीत जास्त तोट्यात जाण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे ही गोष्ट अवॉइड करा. तर चॅनलचं नाव आहे u way marathi. चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढचे बजेटचे व्हिडिओ जे की तुम्हाला शॉर्ट टर्ममध्ये कुठले शेअर घ्यायचे आणि लॉंग टर्म मधले कुठले घ्यायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. या व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. आता हे जे डिफेन्स सेक्टर आहे, डिफेन्स सेक्टर तेवीस चोवीसचा आपण जर बजेट बघितला, हा चोवीस पंचवीसचं बजेट आत्ता येणार आहे. ओके, तेवीस चोवीस हे मागचं बजेट आहे आणि ते किती होतं, पाच पॉईंट चौऱ्याण्णव लाख करोड. ओके, एवढं सगळं ते बजेट होतं. आता हे बजेट दरवर्षी म्हणजे त्याच्या मागच्या वर्षीपेक्षा बावीस तेवीस पेक्षा हे तेरा टक्क्यांनी वाढलेलं होतं. ओके, परंतु आता काय झालेलं आहे, बीजेपी सरकार काय करतीये की डिफेन्स सेक्टरमध्ये मेक इन इंडिया करतीये, बरोबर. म्हणजे काय करते, जास्तीत जास्त इंडिजिनियस टेक्नॉलॉजीवर भर देते. त्याच्यामुळे हे जे बजेट आहे ते तेरा टक्के वाढण्याची शक्यता नाहीये. ओके, हे जास्त वाढण्याची शक्यता आहे as compare to previous year. आता हे जे पाच पॉईंट चौऱ्याण्णव लाख म्हणजे जवळपास सहा लाख करोड होतं ना, त्याच्यातले जवळपास तीन करोड तर कशासाठी गेले होते, तीन लाख करोड याच्यासाठी गेले होते की पेन्शनमध्ये. ओके, आणि कॅपिटल ॲक्विजिशन या गोष्टीमध्ये गेले होते. आता एक्सपेक्टेड ट्रेंड म्हणजे आपल्याला ज्याच्यात फायदा घ्यायचा आहे तो ट्रेंड काय असू शकतो, बघू शकता आपण या ठिकाणी की जे जुनं बजेट आहे फाईव्ह पॉईंट नाईन लाख करोडचं ते वाढून सिक्स पॉईंट फाईव्ह लाख करोड होऊ शकतं. ओके, आणि या बजेटमध्ये जी भारतीय सरकार आहे ती देणार आहे इंडिजिनियस डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग. म्हणजे काय तुम्हाला म्हटलं ना, मेक इन इंडिया, भारतातल्या भारतातच डिफेन्स सेक्टरमध्ये जेवढी प्रगती करता येईल, जेवढ्या वस्तू गोष्टी मिसाईल, रडार, इतर सिस्टीम बनवता येईल तेवढ्या भारतातच बनवायच्या आहे. याच्यामुळे काय होणार आहे, modernisation of arm forces, technology development and border security या सगळ्या गोष्टी अचीव करायच्या आहे डिफेन्स सेक्टरच्या स्टॉक्समधनं. बरं, हा नेमका फक्त डिफेन्स सेक्टरवर बनवण्यामागचा हेतू असा आहे की डिफेन्स सेक्टरमध्ये भारतातील खूप कमी कंपन्या आहे, बरोबर. मग या जर कमी कंपन्या असेल, कमी इन the sense त्याचा नंबर कमी आहे, दहा पंधरा वीस अशा कंपन्या आहे की जे सरकारसोबत मिळून काम करताय. ओके, मग अशा ज्या कंपन्या आहेत ज्या स्टॉक मार्केटमध्ये पण आहे, असे काही स्टॉक्स आहे आणि काही क्षेत्र आहे. आता हे क्षेत्र कुठले कुठले आहे आणि त्याचे शेअर कुठले कुठले आहे हे आपण बघणार आहोत. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, व्हिडिओ आतापर्यंत समजला असेल तर एक लाईक करा आणि एक चांगली कमेंट कमेंट बॉक्समध्ये द्या, नाही तर मित्रासोबत हा व्हिडिओ शेअर करा. तर चला ते स्टॉक कुठले आपण बघूया. सगळ्यात पहिले येतं डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग. प्रत्येक सेक्टरला मॅन्युफॅक्चरिंगची गरज असते. ओके, मग मॅन्युफॅक्चरिंग डिफेन्समध्ये मॅन्युफॅक्चरिंग करणारी कंपनी कुठली कुठली आहे, स्टॉक कुठला कुठला आहे, तर भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड बीईएल चा स्टॉक आहे. त्याच्यानंतर माझगाव डॉक शिप बिल्डर लिमिटेड याचा सेपरेट मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्या ठिकाणी तो सुद्धा सांगितलेलं होतं की हा शेअर जो आहे हा उत्तम शेअर आहे, तुम्ही लॉंग टर्म साठी तो घेऊन ठेवू शकता. ओके, सबमरीन बनवती, त्याच्यासोबतच ही शिप्स बनवती, वॉरियर शिप्स बनवती. त्याच्यानंतर हिंदुस्तान एरोनॉटिकल लिमिटेड हेलिकॉप्टर बनवतो, विमान बनवतं, त्याची टेक्नॉलॉजी बनवतं, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ओके, एच यू एल नाही येते, एच ए एल आहे. ओके, त्याच्यानंतर एरो स्पेस अँड डिफेन्स. आता ही कंपनी बऱ्याच जणांना कमी माहिती आहे, गोदरेज एरोस्पेस अँड डिफेन्स. त्याच्यानंतर अल्फा डिझाईन अँड टेक्नॉलॉजी आणि त्याच्यानंतर ॲस्ट्रा मायक्रोवेव्ह प्रोडक्ट्स. आता ही कंपनी ॲस्ट्रा मायक्रोवेव्ह प्रोडक्ट्स आहे ना, रडार सिस्टीम बनवण्याचं काम करते डिफेन्ससाठी आणि ही एकटीच कंपनी आहे. साडेपाचशेच्या आसपास काय या शेअरचा भाव आहे. मी सांगतोय म्हणून घेऊ नका, तुमचा पण अभ्यास याच्यावर राहू द्या. आता engineering and infrastructure. Okay, engineering आणि इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे बंकर बनवायचे किंवा हायवे लगत काही कन्स्ट्रक्शन करायचं आहे, तर त्यावेळेस एल एन टी ही जी कंपनी आहे ती इंजिनिअरिंग अँड इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये वर्क करते डिफेन्ससाठी. सोबतच वोल्टास लिमिटेड आहे आणि के ई सी इंटरनॅशनल लिमिटेड या तीन कंपन्यांच्या स्टॉकवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. डिस्क्लेमर मी अजून एकदा सांगतो की तुमचा पण याच्यावर अभ्यास असू द्या, फक्त मी सांगतोय म्हणून डायरेक्टली परचेस करायचा नाहीये. काही टेक्निक्स आहे, काही ट्रिक्स आहे. हे सगळे जर शेअर खरेदी करायचे असेल तर आपल्याला त्याच्यासाठी टेक्निकल अनालिसिस यायला पाहिजे, फंडामेंटल अनालिसिस यायला पाहिजे. ओके, मी ऑफर करतो technical fundamental analysis, technical analysis आणि तेही अगदी मोफत करतो. बरं, हे मोफत मिळवायचं असेल तर काय करावं लागेल, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या ठिकाणावरून तुम्ही जर डीमॅट अकाउंट ओपन करत असाल तर या गोष्टी तुम्हाला मोफत मिळणार आहे, ज्यात टेक्निकल अनालिसिस, फंडामेंटल अनालिसिस, संपूर्ण अनालिसिस बरं का, सोबतच ऑप्शन चेन अनालिसिस म्हणजे ज्याच्याद्वारे तुम्ही निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये इझिली ट्रेडिंग करू शकता. असे आठ व्हिडिओ आहे त्या ऑप्शन कोर्समध्ये, अतिशय तगडे आणि प्रीमियम कोर्सेस आहे, व्यवस्थित तुम्हाला समजून सांगतील. कोर्सेस हिंदीमध्ये उपलब्ध आहे.
आणि तुम्हाला जे अकाउंट उघडायचं याच्यापैकी तुम्ही कुठलाही डीमॅट अकाउंट ओपन करू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुमच्या अकाउंट ओपन केल्यानंतर तुमच्या ईमेलवर हे सगळे कोर्सेस अति अतिशय लवकर ॲक्सेस होतील. अपेक्षा करतो काही जे शेअर आहे ते तुम्हाला समजले असतील. जर समजले नसेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की एक चांगली कमेंट देऊ शकता. बाकीची माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. मला व्हॉट्सअप मेसेज करायचा असेल तर तिथेच लिंक सुद्धा आहे. धन्यवाद.